माझं नाव चव्हाण, डी एस चव्हाण, सातारा रहिवासी. ज्या टायमाला आम्ही एकोणीसशे शहाण्णव साली एकोणीसशे शहाण्णव साली मी माझी गाडी घेतली बँकेचं लोन करून. आता गाडी तेवीस वर्ष झालेत, तेवीस वर्ष झालेत तरी पण आर टी ओच्या नियमानं त्यांनी जे नियम काढला ते कटच केली पाहिजे किंवा तोडलीच पाहिजे, ही गाडी आम्हालाच नको असे यांनी नियम काढलेला आहे. सोळा वर्षाच्या पुढे गाडी काय वापरून द्यायची नाही म्हणून सांगते. पण समजा ज्याच्या अंगात ताकद नाही गाडी घेण्याची त्यांनी काय करायचं? त्यांनी उद्या रस्त्यावरून भीक मागायची का? अशी गाडी जर त्यांनी तोडा लावली तर उद्या माणूस जगणार कसं? ह्याच्यावर प्रपंच चालणार कसं आमचा? म्हणजे यांनी जे नियम काढते ती प्रत्येक नियम काढतील ती, तरी त्यांना आम्ही म्हणलं एका घरचे पाहुणे पै कोण आले तर आम्ही घरी वापरायला काळी करून घेतो, ते ते नियमात नाही म्हणते. म्हणजे आम्ही इथं करणार का यांच्या पुढं?
मला सांगा, गाडी तुमची, पैसा त्या घेता वेळेस तुमचा होता, पण मालकी त्यांची, काय सांगाल?
हां हो बरोबर की. हां, शासनाचे फक्त आम्हाला दिलंय परमिट दिलंय, पॅसेंजर वाहतुकीकरता परमिट दिलंय तुम्ही, बरोबर आहे. हं? पण आम्ही समजा आता ह्याच्यावर हक्क आमचा असून तरी सुद्धा तुम्ही असले नियम काढताय की लोकांना अजिबात पेलतच नाहीत. हं? एक सामान्य माणूस असेल तर तो जगणार कसा सांगा नाही? हा.
परवा दिवशीपासून गाड्या तोडतोय. परवा दिवशी गाड्या तीन आल्या होत्या. आ, कालच्या दिवसात गाडी काय नाही आहे. आज तीन गाड्या चालू झाल्या.
अ, रोज किती गाड्या हे करताय तुम्ही, स्क्रॅप करताय?
अ, तीन गाड्या.
ओके, आणि याच्यानंतर परत शासनाला दाखवायचं.
हो, शासनाला दाखवायचे गव्हर्नमेंट फोटो वगैरे काढून, चेशी चेशी कट झालेले फोटो वगैरे काढून द्यायचे, इंजिन नंबर वगैरे काढून देऊन मोकळी करायची गाडी.
सत्याऐंशी मॉडेल आहे. टॅप करायचं.
बरं, किती वर्ष झालं तुम्ही गाडी वापरता?
गाडी वापरून त्याला पंधरा पंधरा वर्ष झाली सर्वसाधारण.
अ, शेवटचा प्रवास तुम्ही कधी केलाय गाडीचा?
गाडीचा शेवटचा प्रवास काल आणि आज येताना.
ए- गाडी म्हणजे प्रत्येकाला स्वतःची लक्ष्मी असते, त्या गाडीवर तुम्ही व्यवसाय केलेला आहे, कसं वाटतंय तुम्हाला काय?
हा, वाईट वाटलं की, खूप वाईट वाटलं की त्याच्या आपला प्रपंच होता संपूर्ण अवलंबून, वाईट वाट.
यापुढे काय परत व्यवसायात पडणार आहे?
आता बघायचं, ठरवायचं जरा थोड्या दिवसानं करायचा का नाही, नाहीतर मग पुन्हा घ्यायची दुसरी गाडी. घरी बसून काय करायचं.